हॅलो गाईस, मी आता क्रिस्टिना Ficus लावतो आहे पिशव्यांमध्ये. हे बघा, अशा पिशव्या अर्ध्या मात्याने आणि खताने भरून घेतला आहे. आपल्याला हे झाड लावायचं आहे क्रिस्टिना Ficus. तर हे झाड मी या सगळ्या दहा पिशव्यांमध्ये लावणार आहे. हे दहा झाड आहेत. हे झाड आहे ना, ज्याला जे नवीन पान येतं ते नवीन पान असं लाल असतं, बघा तुम्ही बघू शकता. हे खूप बुशी झाड असतं आणि असं पूर्ण बहरलेलं असतं. याला खूप पालवा असतो आणि बॉर्डर प्लांटने आप म्हणून आपण याला लावू शकतो कोणत्या पण रस्त्याच्या साईडनं. तर खूप सुंदर झाड असतं हे. हे बघा हे झाड. तर ह्या पिशव्यांमध्ये मी आता ते लावणार आहे. आता या झाडांच्या कॅरी बॅग्स मी काढून टाकलेलं आहे. या झाडाला मी आता असं सेंटरमध्ये असं एकदम ह्या पिशवीच्या सेंटरमध्ये असं लावणार आहेत. हे बघा, खूप छान दिसतं हे झाड. हे पूर्ण असं बहरून जाईल वरती. रस्त्याच्या कडाने ठेवायला खूप छान येतं हे. आणि तुम्ही रस्त्याच्या साईडनं पण लावू शकता. खूप सुंदर झाड होतं. चार पाच फुटाची हाईट होते, जास्त पण होते, पण चार पाच फुटापर्यंत मेंटेन करायचं. चार पाच फुटं झालं का ते कट करायचं. हे बघा, मी हे सगळे पिशव्यांमध्ये लावलेले आहेत. सगळ्यांच्या कॅरी बॅग काढून घेतल्या. आता हे लावणार आहेत मी एकदम असं सेंटरमध्ये आणि मातीने भरून घेणार आहेत पूर्ण झाड इथपर्यंत. आपण आता ते क्रिस्टिना Ficus आपल्या बॅगमध्ये लावून घेतलं आहे. हे बघा, ही चौदा इंच बॅग आहे आणि याच्यामध्ये आपण क्रिस्टिना Ficus लावलेले आहेत. हे बघा, हे पूर्ण दहा झाडं लावले टोटल मी. यांची हाईट अशी इथपर्यंत होईल आणि खूप बुशी होतील हे झाडं. रस्त्याच्या साईडनं लावायला खूप सुंदर झाड आहे हे.